महाराष्ट्रामध्ये स्थिर सरकार स्थापन झालेलं आहे निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर महाराष्ट्रातला आता मंत्रिमंडळात विस्तार उद्यापासून अधिवेशन सुरू होत आहे आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने विस्तार केला आहे सर्व समावेशक झालेला आहे सर्व एक बॅलन्स मेंटेन करून हे मंत्रिमंडळ झालेलं आहे आणि मला वाटतं की पहिलं रोटेशन अडीच वर्ष काही लोकांना मग अडीच वर्षांतर इतरांना असं एक जनरल चर्चा दिसते मला त्यामुळे तुवर्� मला आनंद एक एक बॅलन्स टीम महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली अजित पवार आणि एकनाथ शिंदे दोघंही म्हणून चांगलं काम करतील आणि महाराष्ट्राच्या उंचावलेल्या अपेक्षा आहे त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा निश्चितचा फायदा होईल ठीक आहे मंत्रिमंडळ बऱ्याचशा वेळेस कर म्हणजे आता की आज परभणीला मिळाली बीडला संधी मिळाली त्यामुळे आम्हाला त्याचाही आनंद आहे मराठवाडा म्हटल्यानंतर इतरही जिल्ह्यांना संधी मिळणं आवश्यक होती नांदेडला भविष्यात कधी ना दिन कधी <laughs> मिळेलच अडीच वर्षानंतर मिळेल का मी मुख्यमंत्री असतो तर मी विचार केला असता पण मी नाही असल्यामुळे सांगता येत नाही <laughs> <laughs>